जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपलं K R-Marathi academy या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवशीचे जे काही करंट अफेअर्सचे टॉप प्रश्न बनत असतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी आपण काल विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर पाहूया. कालचा प्रश्न होता, केंद्र सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसची अधिकृत थीम काय होती? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, सबका विकास. आजच्या या व्हिडिओमध्ये टोटल पाच प्रश्न असणार आहेत. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. पहिला प्रश्न आहे, भारताने कोणता प्रसिद्ध लढाऊ विमान सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त केला? म्हणजेच भारताने कोणत्या प्रसिद्ध लढाऊ विमानाला काल निवृत्त केलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे option C, MiG twenty one. MiG twenty one हे लढाऊ विमान भारताच्या सेवेमध्ये एकोणीसशे त्रेसष्टपासून होते. ते काल म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त झाले. दुसरा प्रश्न आहे, भारत सरकारने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अर्थसंकल्प कोणत्या दिवशी सादर केला? याचं योग्य उत्तर असणार आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून भारत सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीसचे आर्थिक संकल्प सादर केला. तिसरा प्रश्न आहे, कोणाला दोन हजार पंचवीसमध्ये पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन बी, श्री शेखर कपूर यांना दोन हजार पंचवीसमध्ये पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. चौथा प्रश्न आहे, अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सिंधुदुर्गच्या रायकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वात उंच पुतळा अनावरण केला. त्या पुतळ्याची एकूण उंची किती होती किंवा किती आहे? तर ऑप्शन सी एक्क्याण्णव फूट हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सिंधुदुर्गच्या रायकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक्क्याण्णव फूट उंच पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. शेवटचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये ऐंशीवा संयुक्त राष्ट्र महासभेत म्हणजेच U N G A भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? तर ऑप्शन बी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न आहे, सोळा ते सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एकावन्नाव्या जी सेवन शिखर परिषदेचे आयोजन खालीलपैकी कोणत्या देशात करण्यात आले आहे किंवा करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमचं उत्तर बरोबर येऊ दे अथवा चुकीचं येऊ दे, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्ही दिलेलं उत्तर हे बरोबर आहे की चूक हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमधून पाहायचं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ मित्राबरोबर शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.